उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. रेणुका माता की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण बघणार आहोत नवरात्रीतले काही खास उपाय ज्याच्याने तुमचं नशीब बदलून जाईल. अष्टमीला स्वतःवर अकरा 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 वेळा ब्रेडचा तुकडा हलवा. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही तो तुकडा हलवाल तेव्हा हा मंत्र म्हणा, ओम दुर्भाग्यनाशिनी दम दुर्गाय नम. नंतर तो तुकडा कुत्र्याला खायला घाला. हा एक उल्ल उल्लेखनीय विधी आहे. तुम्हाला तुमच्यासाठी भाग्याचे दरवाजे उघडलेले दिसतील. न डगमगता हे करून पहा. ह्याच्याने खूप छान रिझल्ट आलेले आहेत. श्री स्वामी समर्थ. जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.